नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतो. मित्रांनो, कालच आपण एक बातमी ऐकली, वाचली, पाहिली देखील की एका मिश्रा नावाच्या परप्रांतीय इसमाने, जो जो राज्य प्रशासनात अधिकारी देखील आहे, याने त्याच्याच शेजारच्या एका मराठी कुटुंबाला, देशमुख नामक कुटुंबाला क्षुल्लक कारणावरनं मारहाण केली. नुसतंच मारहाण केली नाही, जबर मारहाण केली. देशमुख कुटुंबाचे एक दोन सदस्य त्यामुळे दवाखान्यात देखील ॲडमिट आहेत. ह्या प्रकरणातून एक फार महत्त्वाची बातमी, महत्त्वाची बाब समोर आली आहे, ती म्हणजे हा जो मिश्रा आहे, या मिश्राकडे जी एक चारचाकी गाडी आहे, त्या गाडीवर तो अंबर दिवा लावून फिरत असे. त्यामुळे सर्वसामान्यांना असा भास व्हायचा की हा प्रशासनात अतिवरिष्ठ पदावर तैनात असावा, त्यामुळे कोणी फारसे याच्या वाट्यालाही जात नसे. त्यातून या परप्रांतीय मिश्राची मुजोरी वाढली इतकी की त्याने देशमुख कुटुंबातल्या अगदी महिलांवर देखील हात उचलला. आता याची जी महत्त्वाची बाब समोर येते ती अशी की या आरामखोराला हा लाल दिवा किंवा अंबर दिवा मिळालाच कसा आणि तो दिवा आपल्या वाहनावर लावून फिरत कसा होता? खरं तर परिवहन खात्यातल्या अधिकाऱ्यांची ही जबाबदारी असते. त्याचे कारण असे की राज्य शासनानेच या प्रकारांना गैरप्रकार ठरवून टाकले. गाडीवर महाराष्ट्र शासन, पोलीस किंवा अशा प्रकारचे दिवे लावून फिरण्यास महाराष्ट्र शासनाने बंदी घातली आहे. तसा शासन निर्णय आहे, तसे शासनाचे परिपत्रकं आहेत आणि ही संपूर्ण जबाबदारी पोलिसांसोबतच परिवहन खात्यातल्या त्या त्या विभागातल्या, त्या त्या शहरातल्या, जिल्ह्यातल्या अधिकाऱ्यांवरती जबाबदारी आहे की त्यांनी अशा वाहनांना पकडून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करावी. परंतु चिरीमिरी घेण्याची सवय इतकी या परिवहन अधिकाऱ्यांच्या रक्तात भिनली आहे की ते अशा बाबींकडे अगदी सहजपणे बघता. इतकंच नव्हे, या संबंधाने अशा वाहनांच्या विरोधात ज्या तक्रारी प्राप्त होता, अहो त्या तक्रारींकडेही गांभीर्याने पाहत नाही, किंबहुना त्या तक्रारींना बेदखल करता. राज्यातल्या किमान 25 RTOsकडे मी स्वतः अशा वाहनांचे फोटो सहित तक्रारी त्या त्या परिवहन अधिकाऱ्यांकडे केल्या आहे गेल्या वर्षी दीड वर्षात. अहो अधिकारी दखलही घेत नाही. इतकंच नाही तर पिंपरी चिंचवडचा एक RTO होता, अशी तक्रार मी त्याला पाठवली म्हणून त्याचे पित्त खवळले आणि त्याने फोनवर मला बरं वाईट शिवीगाळी करायचा प्रयत्न केला. जेव्हा मी माझ्या भाषेत त्याला उत्तर दिलं मग शांत बसला. त्याची देखील तक्रार मी राज्याचे जे परिवहन आयुक्त आहेत मिस्टर विवेक भीमनवार यांच्याकडे केली. आणि जेव्हा मला असं लक्षात आलं की पुराव्यासहित तक्रारी दाखल करून देखील हे जे भ्रष्ट परिवहन अधिकारी आहेत हे त्याची काही दखल घेत नाही, म्हणून मी माननीय विवेक भीमनवार साहेब जे राज्याचे परिवहन आयुक्त आहेत त्यांच्याकडे या सगळ्यांच्या तक्रारी एकत्रितपणे सादर केल्या आणि विनंती केली की माननीय भीमनवार साहेब, हे बेकायदेशीर उद्योग महाराष्ट्रात सुरू आहे. काही जे समाजकंटक आहेत, गैरप्रकार करणारे जे लोक आहेत, ते या निमित्ताने राज्यातल्या 14 कोटी लोकांना वेठीस धरतायत आणि यांच्या तक्रारी मी सादर करून देखील तुमचे जे RTO अधिकारी आहेत हे त्या तक्रारींची दखल घेत नाही, त्याच्यावर कारवाई करत नाही. म्हणून ते जे समाजकंटक आहेत ते अधिक शेफारतात आणि त्यातनं असे मिश्रासारखे महाभाग तयार होता. गंमत सांगतो मित्रांनो, परिवहन अधिकारी हा भ्रष्टच असतो असा समज काही चुकीचा नाही. मात्र त्यांच्यावर नियंत्रणासाठी ज्या परिवहन आयुक्ताची नेमणूक झाली आहे तो यांचाच भोजन भाऊ निघाला तर कसं व्हायचं?
परिवहन आयुक्त माननीय विवेक भीमनवार साहेब यांच्याकडे मी एकदा सोडून किमान 20 वेळा तक्रारी केल्या आहेत की तुमचे अधिकारी उच्च न्यायालयाच्या आदेशाला पायदळी तुडवतात, त्याच्यामुळे देखील घात अपघात होता, वित्तहानी तो होतेच, प्राणहानी देखील होते. तक्रारी प्राप्त होऊन देखील विवेक भीमनवार त्याच्याविरोधात ब्रश शब्द काढायला तयार नाही. तसंच मी आता गेल्या वर्षभरापासून भीमनवार साहेबांना सातत्याने विनंती करतोय की अशा बोगस प्लेट लावून काही समाजकंटक शहरभर फिरता. मित्रांनो, तुम्हाला आश्चर्य वाटेल, माझ्या माहितीप्रमाणे किमान 10,000 अशी चारचाकी वाहनं आहेत की जे राज्यभरात फिरतायत आणि त्यातून केवळ बोगस आणि बोगसच कामं होता. सर्वसामान्य माणूस आहे जो स्वच्छ कामं करतो तो असे उद्योग करतच नाही. असे उद्योग कोण करतो? जो मुळातच समाजकंटक आहे, मुळातच गुन्हेगारी प्रवृत्तीचा आहे. आणि हेच सगळं ध्यानात आल्यामुळे राज्य शासनाने त्याच्याविरोधात कारवाई करा असा फतवा काढला आहे. परंतु पैसे मिळायच्या लालसेने किंवा मिळणारे पैसे बंद होतील या भीतीपोटी परिवहन अधिकारी अशा महाभागांवर कारवाईच करत नाही. बरं, त्यांनी समजा ठरवून घेतले चोरीच करायची, ते चोरच आहेत, पण या चोरांचा फौजदार करतो काय? या चोरांच्या फौजदाराला परिवहन आयुक्ताला संपूर्ण पुराव्यानिशी मी तक्रारी पाठवल्यानंतर ते त्याची दखलच घेत नाही. त्याचं कारण सर्वश्रुत आहे की वर्ग 1 दर्जाचे हे अधिकारी पण परिवहन आयुक्ताला काहीतरी चारतच असतील ना. आता या ठिकाणी एक किस्सा नमूद करतो मित्रांनो. हा IAS अधिकारी किती बेमुरवतखोर आणि मनमानी करणारा अधिकारी आहे. काही दिवसापूर्वी अंधेरीच्या RTOमधील कोणी अजिंक्य पाटील नावाच्या एका कारकून संवर्गातल्या कर्मचाऱ्याने कोणा नागरिकाशी हुज्जत घातली अशी तक्रार प्राप्त झाल्या झाल्या परिवहन आयुक्त विवेक भीमनवार साहेबांनी त्या कारकुनाला तात्काळ निलंबित केले. तेव्हा आम्हाला खरोखर कौतुक वाटलं होतं की परिवहन आयुक्त माननीय विवेक भीमनवार साहेब हे कडक शिस्तीचे आहेत.
आणि अशी कोणत्याही प्रकारची मुजोरी ते परिवहन खात्यात चालवून घेणार नाही, असा काहीसा संदेशही आमच्यापर्यंत आला होता. पण आश्चर्य याचं वाटतं, एका कारकुनाला तुम्ही त्याने कोणाशी गैरप्रकार केला, गैरप्रकाराने संवाद केला म्हणून त्याला निलंबित करता आणि परिवहन खात्यातले जे वर्ग 1चे अधिकारी आहेत यांच्या स्वच्छ स्पष्ट भ्रष्टाचाराचे लेखी पुरावे प्राप्त होऊन देखील तुम्ही त्यांच्यावर कारवाई करत नाही. मग काय अर्थ घ्यायचा आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याने, जनतेने? म्हणजे तुम्हाला नियमित स्वरूपात काहीतरी बिदागी या वर्ग 1च्या अधिकाऱ्यांकडनं मिळते, त्यामुळे त्यांच्यावर तुम्ही हात टाकायला कचरतात आणि सामान्य कर्मचाऱ्याने थोडे उन्नीस बीस केलं तर त्याला निलंबित करता. मित्रांनो, तुमच्या माध्यमातून या मिस्टर विवेक भीमनवार साहेबांना मला सांगायचं आहे की भीमनवार साहेब, आजपर्यंत चालून गेलं ते चालून गेलं, आता अत्यंत प्रामाणिक पारदर्शी असा मुख्यमंत्री आपल्या महाराष्ट्राला लाभला आहे. श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या 25-30 वर्षाच्या कारकिर्दीत त्यांच्याकडे त्यांचे विरोधी पक्ष सोडा, कोणाही माणसाला त्यांच्याकडे बोट दाखवायची हिंमत झाली नाही की यांनी असा काहीतरी गैरप्रकार केला. इतका अंतर्बाह्य स्वच्छ मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभला आहे. आता तुमची खैर नाही. आता जर असे गैरप्रकार तुम्ही सुरूच ठेवाल तर थेट जनतेशी कनेक्ट झालेला, जोडला गेलेला देवेंद्र भाऊ तुम्हाला लात मारून प्रशासनाच्या बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. असाल आहेस, नीट वागा जनतेशी, लाचखोरी सोडा, भ्रष्टाचार बंद करा. मित्रांनो, परवाच मी आपल्यासमोर एक मकरंद रानडे म्हणून आहेत IPS, त्यांचं प्रकरण आपल्यासमोर ठेवलं होतं. आज हे IAS असलेले मिस्टर विवेक भीमनवार यांची कर्तृत्व आपल्यासमोर मांडली आहे. या अनुषंगानं काही सूचना असतील, प्रतिक्रिया असतील, यात काही सुधारणा मी करावी अशी आपली अपेक्षा असेल तर त्याचे मी स्वागतच करीन. एवढे बोलतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.